निवडणूक निकालांमध्ये चांगलीच आघाडी मिळाल्यानंतर बहुमताच्या दिशेनं आघाडी मिळाल्यानंतर आता माहुतीचीही पत्रकार परिषद पार पडते आहे पत्रकार परिषदेमध्ये माहितीचे तीनही महत्वाचे नेते उपस्थित आहेत महायुतीमध्ये एकोणसष्ट एकोणसाठ जागांवर लढताना राष्ट्रवादी अजित पवार गटानं चाळीस जागांवर आघाडी घेतलेली आहे आणि त्यानंतर सकाळपासून सकाळच्या निकालांचे कल येऊ लागल्यानंतर आता पहिल्यांदाच अजित पवार हे सामोरे जात आहेत चेहऱ्यावर देखील आनंद दिसतो आहे कारण महायुतीची वाटचाही बहुमताच्या दिशेनं होती आहे केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे देखील इथं सहभागी आहेत पत्रकार परिषदेमध्ये पत्रकार परिषदेला सुरुवात करण्यापूर्वी माहितीच्या नेत्यांनी एकमेकांना पेढे भरवत आनंद व्यक्त केलेला आहे राष्ट्रवादी अजित पवारगडाचे खासदार प्रफुल्ल पटेल आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे देखील इथं उपस्थित आहेत काही वेळापूर्वीच बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी हा विजय महायुतीचा आहे महायुतीच्या कार्यकर्त्यांचा आहे आमच्या एकजुटीचा आहे असं म्हटलं होतं तसंच लाडक्या बहिणीचा आशीर्वाद आम्हाला मिळाला हे सांगायलाही ते विसरले निकाल आल्यानंतर आता महायुतीमध्ये महत्वाचा प्रश्न असणार आहे तो म्हणजे मुख्यमंत्री पद कुणाकडे जाणार अर्थातच यावर आम्ही तिघं बसून निर्णय घेऊ तीनही पक्षांचे नेते बसून निर्णय घेतील असं काही वेळापूर्वीच देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं आणि आता हे तिघं एकत्र पत्रकार परिषदेला सामोरं जात आहेत पंकजा मुंडे देखील या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित आहेत भाजपचे नेते पियुष गोयल देखील उपस्थित आहेत शिंदेगडाचे खासदार नरेश मस्के देखील या पत्रकार परिषदे उपस्थित आहे निकालानंतर पहिल्यांदाच माहितीचं हे त्रिकूट पत्रकार परिषदेमध्ये आता सामोरे जात आहे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब देवेंद्रजी प्रफुलभाई रामदास आठवले साहेब पियुष गोयल साहेब चंद्रशेखर बावनकुळेजी निरमसाई गोरे सर्व महायुतीचे सन्मान्य उपस्थित असणारे मान्यवर नेते पदाधिकारी कार्यकर्ते आणि पत्रकार मित्रांनो आपण काल आज सकाळी काउंटिंग सुरू होईपर्यंत प्रत्येकजण आपापले परीन अंदाज व्यक्त करत होते काल तर मी स्वतः वेगवेगळ्या वेग चॅनलला बघत होतो म्हणजे आम्ही तिघं कशातच नसल्यातच जमा होतो बाकीच्या गाड्या फिरवणं ड्रायविंग करणं इकडं जाणं तिकडं जाणं इतकं काही सुरू होतं की आम्ही पहिल्यांदा पावणे दोनशेच्या पुढं जाऊ आम्हाला वाटत होतं कालचं सगळं बघितल्यानंतर आम्हाला वाटायला लागलं की आपण कुठंतरी खाली जातोय काय परंतु महाराष्ट्रातल्या जनतेनी विकासाकडे बघून महायुतीला प्रचंड अशा प्रकारचं जे यश प्राप्त करून दिलं आहे त्याबद्दल महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या महायुतीच्या वतीनं व्यक्तीच्या वाच्या मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो मनापासून आभार मानतो सगळेच कार्यकर्ते राबले उमेदवार राबले सगळे सहकारी घटक पक्षाचे मित्रपक्षांचे सगळे आमचे सहकारी त्याच्यामध्ये स्वतःला झोकून दिलं आणि सगळ्यांनी ही निवडणूक आपली स्वतःची निवडणूक आहे असं समजून त्या ठिकाणी कामाला लागले आमच्या ज्या योजना होत्या योजनांच्याबद्दल बरेच थोडीशी चेष्टामस्करी मस्करी करण्यात आली आम आम्हाला त्याच्यामध्ये दे दोष देण्यात आला आमची थोडंसं टीका टिप्पणी करण्यात आली की राज्य कंगाल केलं अमुक झालं तमुक झालं परंतु नंतर त्यांचे जाहीरनामे बाहेर आल्यानंतर आम्हाला ते दिसलं की हे काय चाललेलं आहे कसं चाललेलं आहे कुठलाही हिशोबविशोभ न ठेवता अशा प्रकारचे जाहीरनामे बाहेर आले आणि आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलं आम्ही मुळात काय केलं लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्हाला मोठं अपयश आलं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आम्हाला तिघांनाही वाटलं नव्हतं की बाबा अशा प्रकारचं आपल्याला अपयश मिळेल परंतु ते मिळालं आम्ही ते मान्य केलं त्याच्यातून आम्ही पुन्हा सावरण्याचा सा प्रयत्न केला अर्थसंकल्प सादर करत असताना आम्ही सरकारमध्ये तिघांनी मिळून काही योजना जाहीर केल्या त्या योजना इतक्या पॉप्युलर झाल्या त्याच्यामध्ये लाडकी बहिणा म्हणजे गेम चेंजरच ती योजना झाली करंट असा का बहिणींनी दाखवला की मी मी सगळे उताने पडले सगळे आडवे झाले हे एक माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे प्रत्येकाची वेगवेगळी मतं असू शकतात आणि उलट आमच्यावर आता जबाबदारी वाढलेली कारण एवढ्या प्रचंड बहुमताने म्हणजे मी तर जसा राजकारणात आलोय तसं दोनशे बावीस दोनशे पंचवीस महायुतीला किंवा कुठल्याही आघाडीला महाराष्ट्रामध्ये तरी कधी असं यश मिळालेलं माझ्या तरी पाण्यात नाही माझ्या तरी ऐकवत नाही कदाचित पूर्वीचा काळ वेगळा काँग्रेसचा असेल त्यावेळेस कधी झाला असलं तर माहिती नाही परंतु बाकीचे विरोधक नगण्य होते त्यावेळेसची गोष्ट परंतु अलीकडच्या काळामध्ये जसं आम्हाला आहे तसं तर एवढं प्रचंड यश हे पहिल्यांदाच मिळालेलं यशाने आम्ही हुरळून पण जाणार नाही आणि आम्ही अतिशय जमिनीवर पाळ ठेवून आता म्हणजे जसे जसे ते आकडे आम्हाला दिसत होते तसे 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 फायनान्सच्या गोष्टी माझ्या डोळ्यासमोर येत होत्या मी देवेंद्रजींना पण फोन केला तेव्हा म्हटलं देवेंद्रजी खूप काही काम करावं लागेल एकनाथरावजींना पण तसं सांगितलं की फार आर्थिक शिस्त आपल्याला त्याच्यामध्ये आणावी लागेल आणि आम्ही आणू त्याच्यात आम्हाला हे नवीन नाही आहे आम्ही सगळे अनुभवी माणसं आम्हाला त्याच्यामध्ये कुठली काही अडचण नाही आणि शिवाय आमच्या पाठीशी केंद्र सरकार आहे तो आम्हाला खूप मोठा एक आधार आहे एक अनुच्या पाठीशी एक मोठा भक्कम अशा प्रकारचा भरोसा आहे आणि त्याच्यामुळं या सगळ्या ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत आता विरोधक टीका करतात की बाबा <coughs> बॅलेट पेपरने घ्यायला पाहिजे होतं मग बॅलेट पेपरने लोकसभेला पण घ्यायला पाहिजे होतं लोकसभेचा निकाल लागला की तो बरोबर आणि इथला निकाल लागला मग बॅलेट पेपर यायला पाहिजे मग मशीन काही ईव्हीएम बरोबर नाही असं नाही चालत आता झारखंड पण आमच्या हातनं गेलंच ना आम्ही कुठं काय म्हणतो ठीक आहे त्या जनतेने कौल दिलेला आहे तशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या विशेषतः महाराष्ट्रामध्ये बऱ्याचदा आपले जे सहा रिजन आहेत ना मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र कोकण मुंबई अशा सगळ्या वेगवेगळ्या रिजनमध्ये नाशिक सगळीकडेच तुम्ही बघितलं तर सगळीकडे महायुती जोरात चालली असं कुठं नाही की मागच्या वेळेस कसं झालं आम्हाला झटका दिला तो मराठवाड्याने दिला आमची एकच जागा त्यावेळेस साहेबांची आली समाजनगर सिटीतली बाकीकडे कर, सगळीकडे आम्हाला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं आणि तसं ह्यावेळेस झालं नाही तुम्ही जर अंदाज घेतला तर सगळीकडेच चांगल्या प्रकारे महायुतीला यश मिळालं काही जागा गेल्या त्या फार थोड्या मतांनी त्या बाबतीमध्ये गेलेल्या आहेत असंही चित्र आणि मीडियावरून मला एक तुम्हाला इलेक्ट्रॉनिक पण आहे प्रिंट पण मीडिया आहे मला एक कळत नाही तुम्ही खऱ्या बातम्या देत ना जे खऱ्या देत नाही त्यांना मला म्हणायचं आहे तुम्ही बाकी सगळे खऱ्या बातम्या <laughs> देतात त्याच्याबद्दल तुमत नाही पण मी टीव्ही चालू केलं आणि अजित पवार पोस्टल बॅलेटमध्येच माग मी विचारतोय तिथं फोन करून ते म्हणलं नाही दादा आपण पुढे आता माझं लीड एक लाख दोन हजाराचं मतात मी मिळवलं हो आणि खुशाल तुम्ही दाखवताय अजित पवार माग अजित पवार माग मग काही जण म्हणलं कार्य असते दाखवत आहेत टीआरपी त्याच्याशिवाय वाढत नाही तुमच्या टीआरपीला आम्हाला तर मातीत घालताय आमची का बदनामी करताय त्याच्यामध्ये मी नंतर पुन्हा अधिकाऱ्यांच्याकडून माहिती घेतली की, की नक्की पोस्टल बॅलेट किती झाले पोस्टल बॅलेट मध्ये पण आम्ही पुढे होतो आणि रेग्युलर मतदानामध्ये पण पुढे होतो सांगायचं सा तात्पर्य की बाबा तुमच्यावर सगळ्या चॅनलवर जनतेचा एवढा विश्वास आहे म्हणजे विश्वास नाही ते सकाळच्या नऊ वाजताच्या भोंग्यावर विश्वास नाही पण बाकीच्यांवर फार विश्वास आहे माझं एवढंच म्हणणं आहे की खऱ्या बातम्या दिल्या तर काही वाईट होणार नाही पण खूप चांगलं यश मिळालं अजून पण काही काउंटिंग चालू आहे काही ठिकाणी रिकाउंटिंग मागितलेलं ठीक आहे तो त्यांचा प्रत्येकाचा अधिकार आहे पण खरोखरीच सगळ्याच राज्यातली जबाबदारी आम्हा महायुतीवर वाढलेली आहे आणि त्या उलट आम्हाला अधिक जास्त बारकाईनं इथून पुढं काम करावं लागणार आहे कारण एवढं दैदिप्यमान यश या सगळ्यांनी मिळून दिलेलं आहे आणि जनतेचे मानवी तेवढे आभार कमीच आहेत म्हणजे काय आता त्यांच्याकरता म्हणजे त्यांच्या ऋणातच आम्ही राहू इच्छितो आणि पाच वर्ष अक्षरशः अतिशय एकोप्यानी ही युती शर्टपर्यंत कशा पद्धतीनं काम करेल आणि जनतेने टाकलेल्या विश्वासाला कुठल्याही परिस्थितीमध्ये तडा जाऊन दिला जाणार नाही अतिशय चांगल्या पद्धतीनं राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता जसं आम्ही विकास हा केंद्रबिंदू मानून पुढं गेलो तशाच पद्धतीचं काम इथून पुढच्या काळामध्ये देखील महायुतीच्या वतीनं त्या ठिकाणी चालेल अशा प्रकारची खात्री मी आपल्या पत्रकार मित्रांना पण देतो आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला देतो पुन्हा एकदा मतदार बंधू भगिनींचं सर्वांचं मीडियाचं इलेक्ट्रॉनिक प्रिंट सर्व सर्वांचं मी मनापासून आभार मानतो मनापासून धन्यवाद देतो धन्यवाद <laughs> मराठी मातृभाषा अभिजात भाषेचा दर्जा आत्ताच दिलाय ना लगेच विसरायला लागला मी माझी भावना मगाशीच मांडली आहे केवळ आता एवढंच सांगेन की महाराष्ट्राच्या जनतेसमोर आम्ही नतमस्तक आहोत जनतेने ज्या प्रकारचा विजय दिलेला आहे खऱ्या अर्थानं हा विजय